तन्वी❤अर्जुन लव्ह स्टोरीचे चार भाग यापूर्वीच अपलोड केले आहेत. कृपया कथा पूर्ण पहिल्यापासून वाचण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आज अर्जुनला खूप उशीर झाला होता, तोही पहिल्यांदा. त्याला कामात कसूर केलेली चालत नसे. अगदी स्वतःला सुद्धा त्यानं तो नियम घालून घेतला होता. ऑफिसमध्ये कोणीही लेट आलेलं त्याला चालत नव्हतं. तसं ऑफिसमध्ये तो खडूस बॉस म्हणूनच प्रसिद्ध होता. त्यानं त्याचं आवरलं आणि ऑफिसला निघाला. आणि ती म्हणाली, नाश्ता तयार आहे. दोघेही एकमेकांशी फक्त कामापुरते बोलायचे, नाहीतर बोलण्यासारखं दुसरं होतंच काय त्यांच्यात. नवीन जोडपी किती प्रेमाच्या गुलुगुलू गप्पा मारत असतात, हनीमूनला जातात, पण हे दोघे दोन अनोळखी ग्रहावरून आल्यासारखं वाटत होतं. आणि तो म्हणाला, वेळ नाही, आणि तसाच घाईत गेला. त्याने खावं अगर न खावं, पण ती मात्र त्याला नेहमी विचारत होती. अर्जुन ऑफिसमध्ये गेला आणि त्याची पाठ अजूनही दुखतच होती. ऑफिसमध्ये सर्वांना वाटलं ऑफिसमध्ये सर्वांना वाटलं होतं की निदान लग्न झालं आहे म्हटल्यावर तरी आठवडाभर सुट्टी टाकून घरी बसतील अर्जुन सर, म्हणजे त्यांनाही थोडं रिलॅक्स होईल. पण त्यांचं हे स्वप्न स्वप्नच राहिलं, कारण अर्जुनने एकही सुट्टी घेतली नव्हती. लग्न रजिस्टर केलं होतं, त्यामुळे बाकी काही करायचा प्रश्नच नव्हता. ऑफिसमध्ये गेल्या गेल्या त्याने एक स्ट्रॉंग कॉफी मागवली आणि तो अजूनही जांभळ्याच देत होता. त्याची झोप पूर्ण झालीच नव्हती. दिवसा कितीही झोपलं तरी रात्रीची झोप ती रात्रीचीच झोप खरी असते. त्याचा मॅनेजर साधारण त्याच्याच वयाचा होता. अतुल त्याचं नाव. त्याचं लग्न झालं होतं. शिवाय त्याचा कॉलेज फ्रेंड. अर्जुनला तन्वीच्या सर्व अपडेट तोच द्यायचा. दारूच्या नशेत असताना तिच्या नावाने तो जे काही बडबडायचा ते सगळं त्याला माहीत होतं. तन्वीवरील त्याच्या प्रेमाचा अतुल एकमेव साक्षीदार होता. पण अर्जुन सरांनी मित्र ऑफिसच्या बाहेर, ऑफिसमध्ये फक्त बॉस आणि मॅनेजर असंच नातं निर्माण केलं होतं. पण अर्जुनला कधी काय आवडतं, त्याचा मूड सगळं त्याला कळायचं. कधी कधी ऑफिसबाहेर दोघं भेटायचे तेव्हा मात्र ते मित्र असायचे. आणि अतुल गालात हसतच म्हणाला, अर्जुन सर झोप झाली नाही का? आणि तो नकळत बोलून गेला, हो. जास्त जागरण झालं का सर रात्री? पुन्हा अतुल हसत म्हणाला. नाही, रात्रभर झोपलोच नाही, असं अर्जुन वैतागत म्हणाला आणि तो गालातल्या गालात ओठ दाबून हसायला लागला. आणि मग त्याला कळालं की तो का हसत आहे. तुम्हाला काही कामं नाहीत का? कामं करा, हसतायत नुसते. हसण्याचा पगार देतो का मी तुम्हाला? असं अर्जुन त्याला ओरडत म्हणाला. आणि अतुल सॉरी सर म्हणाला. आणि मला सांगा, मी सकाळी नऊ वाजता ऑफिसला आलो नाही म्हटल्यावर तुम्ही मला फोन का नाही केला? का नाही आठवण करून दिलीत? आणि अतुल म्हणाला, तुमचं नवीनच लग्न झालं आहे ना, मला वाटलं तुम्हाला फोन केला तर राग यायचा, डिस्टर्ब नको म्हणून फोन केला नाही.
आता अर्जुनला काही बोलताच येईना, कारण त्याच्यात आणि तन्वीमध्ये रात्री काहीच झालं नव्हतं. तरी सगळ्यांना तर असंच वाटणार ना की आम्ही दोघं एकत्रच. आणि मॅनेजर पुढे म्हणाला, आणि तरीसुद्धा मी सकाळी दहा वाजता फोन केला होता, तन्वी मॅडमने उचलला होता. काय? अर्जुनने शॉक बसल्यासारखं विचारलं. फोन तन्वी मॅडमने उचलला होता? हो. आणि मग अर्जुन गप्प बसला. तिने माझ्या फोनमधला फोटो तर पाहिला नसेल आणि तिला हे समजलं तर मी तिच्यावर आधीपासूनच प्रेम करतोय. आणखीन एक शंका त्याच्या डोक्यात आली. आणि समजलं तर काय होणार आहे?
आता आम्ही दोघं नवरा बायको आहोतच की, आणि नवरा बायकोमध्ये प्रेम हे असायलाच हवं ना, त्याचं दुसरं मन बोलत होतं. बरं ठीक आहे, चला कामाला लागा, आजच्या मीटिंग सांगा असं म्हणून त्यानं कामाला सुरुवात केली. आणि सारखं सारखं दुखणाऱ्या पाठीकडे त्याचं लक्ष जात होतं. संध्याकाळी ऑफिस सुटलं आणि नेमकी त्याची एक मीटिंग होती. अर्जुन तो विसरला होता. चला निघतो मी असं म्हणाला. एरवी ऑफिसमधून घरी जाण्याची घाई न करणारा तो, पण लग्न झालं आणि त्याला घरी जायची ओढ लागली असं सर्वांना वाटत होतं. कारण घरी त्याची नवी नवरी होती ना. नवीन नवीन लग्न झाल्यावर असंच होतं. सर, आज आठ वाजता एक मीटिंग आहे. आणि हे ऐकून अर्जुन वैतागला. तो वैतागला हे पाहून मॅनेजर म्हणाला, सर काही विशेष कारण घरी जायचं नाही म्हणजे कुठे बाहेर जाण्याचा प्लॅन आहे का? अर्जुनच्या डोक्यात मात्र आज बेडवर झोपायचं एकट्याने असाच विचार चालू होता. आणि पुन्हा अर्जुन गडबडीत म्हणून गेला, आणि तेही खरं खरं बोलून गेला, नाही बाहेर जायचं नाही, बेड पकडायचा आहे. आणि आता अतुलला हसूच आवरेना. आता तो खूप मनसोक्त हसत होता, कारण ऑफिसमध्ये आता दोघेच होते. आणि अर्जुन गोरामोरा झाला. एरवी मुलींना आसपास फिरकूही न देणाऱ्या अर्जुनला असं पाहून अतुलला खूप हसू येत होतं. हसतोस काय, चल पटकन मीटिंगला, नाहीतर या महिन्यात तुझा पगार कट. मीटिंग साडेनऊला संपली. त्यानं घड्याळात पाहिलं तर जास्त उशीर झाला नव्हता. आज तो बाहेरही जेवला नाही. जेवणात वेळ घालवला तर जास्त उशीर होईल. ती अजून माझी वाट पाहत असेल कालच्यासारखी. घरीच जाऊन जेवेन आणि तिचं आवरेपर्यंत मीच आधी बेड पकडेन, असा अर्जुनचा पूर्ण पूर्ण प्लॅन रेडी होता. तो घरी आला आणि बेडरूममध्ये जाऊन पाहिलं तर ती आधीच झोपली होती, छान गाणी ऐकत. पण त्याची जागा रिकामी होती. आज ती त्याच्यासाठी नाही थांबली, कारण कालच्यासारखा आजही तो बाहेर जेवून येईल असं तिला वाटलं. किती फास्ट आहे ही, काल तर साडे अकरा वाजले तरी जागी होती, जेवलीही नव्हती, आणि आज इतक्या लवकर जेवून झोपली पण. आज का नाही थांबली माझ्यासाठी? त्याला भूक लागली होती. त्याची नोकर पण झोपली होती. लग्न झाल्यापासून तिने नोकरांना स्वयंपाक न करता दुसरी कामं करा, मी स्वयंपाक करत जाईन असं सांगितलं होतं. दोघांचा तर स्वयंपाक करायचा होता आणि तिला कुकिंगची खूप आवड होती. तो किचनमध्ये गेला, सगळं उघडून बघितलं.
सगळी भांडी रिकामी होती. जेवण बनवलंच नव्हतं तिनं त्याचं. आता माझ्या वाटणीचं जेवणही नाही बनवलं का सगळं हिनंच खाल्लं? नक्कीच खाल्लं असेल, तरीच इतक्या लवकर छान गाणी ऐकत झोपली आहे असं तोंड वाकडं करत मनात म्हणाला. आता काय खाऊ? भूक तर खूप लागली होती आणि परत बाहेर गेलो तर खूप उशीर होईल. काय करायचं? मग एक फळ खाल्लं आणि पुन्हा बेडरूममध्ये गेला. आजही बेड तिचाच होता, पण खाली झोपून पाठ आधीच दुखत होती. पण हिला कुठे माझी काळजी आणि काय देणं घेणंही नाही. पण तिनं माझी काळजी करावी असं का मला वाटावं? त्याच्या प्रश्नाचं त्यानंच उत्तर दिलं. तो नेहमी असाच गोंधळलेला असायचा, अगदी पूर्वीपासून. नाही, लहानपणापासूनच त्याचा तोच प्रॉब्लेम होता. त्याला नक्की काय हवं आहे तेच त्याला कळत नसायचं. त्याच्या मनात आणि डोक्यात अनेक विचारांचा गोंधळ सुरू असायचा, कारण तो एकाच वेळी अनेक गोष्टींचा विचार करायचा. एखादी गोष्ट त्याला आवडली की ती मिळेपर्यंत तो धडपडायचा आणि एकदा का ती मिळाली की त्याचा इंटरेस्ट जायचा, शंका घेत बसायचा. आणि आताही तन्वीच्या बाबतीत त्याचं असंच होत होतं. आणि त्याच्या या शंकेखोर स्वभावाचं आणखीन एक कारण म्हणजे त्याचा भूतकाळ, त्याचं लहानपण. त्याने एकदा सोफ्याकडं बघितलं, मग एकदा चटईकडं बघितलं आणि एकदा बेडवर तिच्या शेजारच्या जागेकडं बघितलं. ती एका टोकालाच झोपली होती. बरीच जागा होती. काय करू, झोपू का नको? पण बेड माझाच आहे, मी काय पण करीन असं म्हणून तो तिच्याकडे पाहत तिच्या शेजारी झोपला. आता दोघांची तोंडं विरुद्ध दिशेला होती. रात्री झोप न झाल्याने तो लगेच झोपला. दोन तीन तासाने त्याला अचानक जाग आली तर ती त्याच्या शेजारी नव्हती. त्याला आश्चर्य वाटलं. बाथरूममध्ये गेली असेल असं त्याला वाटलं, पण तेही बाहेरून बंद होतं आणि त्याला हॉलमधून तिच्या हसण्याचा आवाज आला. ती फोनवर कोणाशी तरी बोलत होती. इतक्या रात्री कोणाशी फोनवर बोलत असेल ही, आणि तेही इतकी हसून? माझ्यासमोर तर ओठही हलत नाही हिचा. ती दबक्या आवाजात बोलत होती. त्यानं ऐकण्याचा प्रयत्न केला पण नाही ऐकू आलं. फक्त हसण्याचा आवाज ऐकू आला. मग तो थोडा पुढे गेला. तिने बाय, टेक केअर, ये लवकर, वाट बघते, तुझी आठवण येते असं मोठ्यानं म्हणाली आणि त्यानं नेमकं तेवढंच ऐकलं. तो पुन्हा डोळे मिटून झोपला. ती आत आली. हळूच दरवाजा लावला. तो आज बेडवर झोपला हे पाहून ती मनातून खूप आनंदित झाली होती, पण दाखवत नव्हती. स्टडीतून सोफा, सोफ्यावरून चटई आणि चटईवरून बेड असा त्याचा प्रवास चालू होता आणि ती मनातच हसली आणि त्या आनंदातच इतक्या रात्रीसुद्धा गाणं गुणगुणतच झोपली हे त्यानं ऐकलं.
आणि त्याला वाटलं की ती ज्याच्याशी बोलत होती तो तोच असेल ज्याच्यावर ती प्रेम करत होती. तुझी आठवण येतेय, लवकर ये असं म्हणाली ती. त्याला तिचा प्रचंड राग आला होता. लग्न झालं तरीही ती अजूनही त्याच्याचवर प्रेम करत होती आणि इतकी खुश आहे की गाणं गुणगुणत झोपली. लग्न झाल्यापासून तिला आजच इतकी खुश पाहिली होती त्यानं. माझ्याजवळ येत नाही किंवा स्वतःहून माझी मनधरणीही करत नाही म्हणजे हिला माझी गरज वाटत नाही. प्रियकर असताना कशाला नवऱ्याची गरज वाटेल? त्याचा संशय वाढत होता, कारण ती त्याला बोलतही नव्हती आणि प्रेमाची याचनाही करत नव्हती. पण त्यानं पहिल्या रात्री तिला ढकललं म्हणून ती स्वतः त्याच्याजवळ जाणारच नव्हती आणि त्या विचारातच त्याचा डोळा लागला. आणि सकाळी त्याला जाग आली तर त्याच्या हातावर त्याला थोडं ओझं जाणवलं. त्याने हळूच डोळे उघडले तर तन्वी त्याच्या हातावर डोकं ठेवून झोपली होती. गोरी गोरी टपोऱ्या डोळ्यांची, गुलाबी ओठ, निमुळती हनुवटी आणि सरळ नाक. केस जास्त लांब नव्हते पण तिला शोभतील इतकेच, पण रेशमी होते. त्यातले चार दोन तिच्या चेहऱ्यावर आले होते. पहाटे पहाटे पाऊस पडला होता आणि हवेत गारवा पसरला होता. गार वाऱ्याच्या झुळकीने ती आपोआप तिच्याही नकळत झोपेतच ऊब मिळावी म्हणून त्याच्याजवळ आली होती आणि त्यानेही झोपेतच तिला मिठी मारली होती. तिचं ब्लँकेट खाली पडलं होतं आणि ती त्याच्या ब्लँकेटमध्ये शिरली होती असं त्याला वाटत होतं. ती इतक्या जवळ होती त्याच्या आणि त्याचे श्वास वाढायला लागले. हृदयाची धडधड दुप्पट गतीने वाढली. ती त्याला समांतर बिलगून झोपली होती. ती तिच्या छातीचा स्पर्श त्याच्या छातीला होत होता आणि तिचे श्वास त्याच्या मानेवरती आदळत होते. त्यामुळे तो आणखीनच उत्तेजित होत होता आणि त्याने हळूच तिच्या तोंडावरचे केस बाजूला सारले. तिच्या गुलाबी नाजूक ओठांचा किस घेण्यासाठी तो आतुर झाला. त्यानेही डोळे मिटले आणि हळूच त्याचे ओठ तिच्या ओठांवर टेकवले. तशी एक वीज त्याच्या शरीरातून चमकून गेली. त्याच्या ओठांनी तिच्या ओठांना स्पर्श केला आणि ती मनातल्या मनात गोड गोड हसली. तिलाही काही वेळापूर्वीच जाग आली होती आणि रात्री ती नाही तर तोच तिच्या जवळ आला होता, पण झोपेत. पहाटे पहाटे अचानक त्यानं तिच्या अंगावर हात टाकला. त्याला एकट्यालाच बेडवर ऐसपैस झोपायची सवय होती आणि आज पहिल्यांदाच तो कोणाबरोबर तरी बेड शेअर करत होता. झोपताना तोही बेडच्या एका टोकालाच झोपला होता, पण पुन्हा झोपेत त्यानं हातपाय हलवायला सुरुवात केली आणि त्याचा हात तिच्या छातीवर पडला. तशी ती दचकली होती, पण त्याचा हात आहे हे पाहून ती त्याच्याकडे तशीच एकटक पाहत बसली. त्याच्या त्या स्पर्शाने ती मोहरली होती. खूप खूप प्रेमाने तिनंही त्याच्या गालावर हात ठेवला. तिचा कोमल स्पर्श झाला आणि I love you तन्वी असं झोपेतच बडबडत त्यानं तिला जवळ ओढून घेतली आणि तीही लगेच त्याला चिकटली. दिवसभर तो मनात खूप काही साठवून असायचा, पण दारूच्या नशेत आणि झोपेत मनातलं सगळं बडबडून रिकामा व्हायचा. त्याला गाढ झोप लागली होती. कालच्या झोपेची कसर आज भरून निघत होती.
आणि तीही शांत झोपली त्याच्या मिठीत, कारण त्याने तिचा स्वीकार झोपेत करायला नको होता. नाहीतर चूक झाली म्हणून तो पुन्हा पश्चाताप करत बसला असता. त्यानं तिचा स्वीकार पूर्ण शुद्धीत मनातले सगळे गैरसमज काढून प्रेमाने करावा अशी तिची इच्छा होती. तो I love you म्हणाला, झोपेत का असेना, पण तेही तिच्यासाठी भरपूर होतं. शेवटी माणसाच्या मनात जे असतं तेच ओठांवर येतं ना. आता त्यानं तिच्या ओठांवर ओठ टेकवले आणि त्यानं तिच्या चेहऱ्याकडे पाहिलं. ती अजूनही झोपेतच होती आणि तिचं रात्रीचं फोनवरचं बोलणं त्याला आठवलं आणि ती नक्की कोणाशी बोलत होती हे त्यानं शोधायचं ठरवलं. तसं काही नसेल तर माझ्यासमोर बोलायला काय हरकत होती? तिनं तसं केलं नाही. इतक्या रात्री गुपचूप बोलायची काय गरज होती? आता त्याच्यातला नवरा जागा होत होता, कारण ती त्याची बायको होती आणि तेवढ्यात तिला जाग यायला लागली आणि पुन्हा त्याने घट्ट डोळे मिटून घेतले आणि तसाच झोपेत असल्याचं सोंग घेऊन पडून राहिला. ती उठली आणि तिचं आवरायला गेली, पण तिने उठूच नये, तिला तशीच ओढून घ्यावी आणि घट्ट मिठी मारून झोपावं असं त्याला वाटत होतं. दोघांमध्ये अजून पतीपत्नीचं नाजूक नातं निर्माण झालं नव्हतं. पहिल्या स्पर्शाची हुरहुर, पहिल्या प्रणयाची आतुरता दोघांनाही होती. तिला आज किस करून ती त्याची आहे, फक्त त्याची, ही कुण खूणगाठ मनाशी पुन्हा एकदा त्यानं बांधली होती. आणि ती बाथरूममधून आवरून आली तर तो उठून गॅलरीत गेला होता. जणू काही घडलंच नाही असं दाखवत होता. आणि तीही मनातून लाजत होती, हसत होती, सुखावली होती त्याच्या पहिल्या चुंबनाने. पण चेहऱ्यावर आनंद दाखवत नव्हती. डोळे मात्र खूप काही बोलत होते, हसत होते, नाचत होते. आता जर त्यानं तिच्या डोळ्यात पाहिलं असतं तर त्याला तिच्या डोळ्यात त्याच्याविषयीचं अपार प्रेमच दिसलं असतं आणि त्याचे सगळे गैरसमज आपोआप दूर झाले असते. पण तो तिच्या डोळ्यात कुठे पाहत होता? तिची नजर तो टाळतच होता. एकमेकांकडे जास्त बघणं नाहीच. ती किचनमध्ये निघून गेली आणि तो आवरायला गेला. तिनं छान नाश्ता बनवला. आज अर्जुन सर अगदी वेळेवर तयार झाले होते. मूडही छान होता, कारण झोपही छान झाली होती आणि सकाळचा किसही आवडला होता. नवरा म्हणून हक्क गाजवण्याची सुरुवात झाली होती. आणि तो डायनिंग टेबलवर येऊन बसला. त्याने त्याच्या नेहमीच्या मोलकरणीला नाश्ता मागितला, पण तन्वी नाश्ता घेऊन आली. तू का आणलास? नोकर आहेत घरात भरपूर, त्यांना काम करू दे. ती म्हणाली. नोकर नोकरांचं काम करतीलच, पण मला माझं काम करावंच लागेल ना, अशी ती कोरड्या स्वरात म्हणाली आणि तो गप्प बसला. त्यानं नाश्ता खाल्ला आणि त्याला वेगळीच चव जाणवली. आज पहिल्यांदाच तो तिच्या हातचं खात होता, म्हणजे हे तिनंच बनवलं आहे हे त्यानं ओळखलं आणि तिच्या हाताला खूप छान चव आहे हेही त्याला कळलं. पण तू का बनवलास नाश्ता? तुला किचनमध्ये जाण्याची काय गरज आहे? असा तो कोरड्या स्वरात म्हणाला. मी नोकरांना पगार कामाचा देतो, झोपा काढायचा नाही. पुन्हा त्याच्या तोंडातून मी हा शब्द आला.
किती गर्व, अहंकार आहे यांच्यात, ती मनात म्हणाली. मग त्याला म्हणाली, मी तिला दुसरं काम सांगितलं आहे आणि मीच रोज स्वयंपाक करेन. नाहीतर घरात बसून मी दुसरं काय करू? तिचा मुद्दाही बरोबरच होता. पण तरी तो म्हणाला, तू मला न विचारता कसं काय हा निर्णय घेतलास? मला वाटलं म्हणून. आणि पुन्हा त्याला तिचं आश्चर्य वाटलं. ती घरात अशी रुळली होती जणू काही फार दिवसांपासून ती इथे राहत होती. पण लग्न झाल्यावर नवऱ्याच्या घरी मुली किती पटकन ॲडजस्ट होतात. त्या घराला त्या स्वतःचं मानतात. त्या घरातल्या माणसांना जीव लावतात. हे त्याला कळणं कठीण होतं. आणि हे समजून घेणं त्याच्या बुद्धीच्या बाहेरचं होतं. आणि तो म्हणाला, हे माझं घर आहे. कुणी काय करायचं हे मी ठरवणार. आणि तिने कमरेवर हात ठेवून विचारलं, मग मी कोण आहे? आजच्या सकाळच्या किसने तिचाही कॉन्फिडन्स वाढला होता. हा तिचा नेहमीचाच प्रश्न की मी कोण आहे, आणि त्याचं उत्तर त्याला माहीत होतं, पण द्यायचं नव्हतं. कारण बायकोचा अधिकार, तिचा हक्क फक्त घरात देऊन चालणार नाही. तिच्या हक्काचं पती सुखही तिला मिळायला हवं होतं. पण ते अजून काही त्यानं तिला दिलं नव्हतं. एकच प्रश्न विचारून विचारून बोर नाही का होत ही, असं मनात म्हणाला आणि गप्प बसला. दिवसभर त्याचं लक्ष कामात नव्हतं. त्यानं तिला केलेला किस वारंवार त्याला आठवत होता आणि आताही तो तेच आठवून फोनमधील दोघांचे फोटो पाहून गालातल्या गालात मंद हसत होता. आणि इतक्यात अतुल काहीतरी सांगायचं म्हणून आत आला. सर, अर्जुन सर, असं दोनदा आवाज दिला त्यानं. तो मात्र टक लावून फोटोकडे पाहून मंद हसत होता. त्याचं हे वागणं त्याच्यासाठी नवीनच होतं. पुन्हा त्याने सर, अर्जुन सर अशी हाक मारली. तरीही त्याचं लक्ष नव्हतं. अतुल आता ओठ दाबून आतल्या आत हसत होता आणि त्याने पेपरवेट टेबलवर आपटला आणि त्या आवाजाने अर्जुन दचकला. काय झालं, काय करतोस? हेच मी तुम्हाला विचारणार होतो की तुमचं काय चाललं आहे. माझं कुठं काय चाललं आहे, कामच करतोय ना, असं तो फोन लपवत म्हणाला. हो का, बरं बरं, मग मी परत येतो. तुम्हाला तुमच्या कामात डिस्टर्ब नको करायला ना, फार महत्त्वाचं आहे ते, असं म्हणून अतुल जायला निघाला. काय काम आहे बोल पटकन. नाही, परत येतो, माझं काम तितकं महत्त्वाचं नाही, मी परत येतो. आता इथला बॉस तू आहेस का मी आहे? अर्थात तुम्हीच. मग बोल पटकन. आजच्या संध्याकाळच्या मीटिंगचं ठरवायचं होतं, ते ठरवू की कॅन्सल करू हे विचारायला आलो होतो. का कॅन्सल का करशील? नाही म्हणजे तुम्हाला कालच्यासारखं बेड पकडायची घाई असेल तर, असं म्हणून अतुल हसायला लागला. फालतूगिरी बंद कर, संध्याकाळचा टाईम फायनल कर. ओके, नक्की ना, असं म्हणून अतुल हसतच निघून गेला आणि अर्जुनसुद्धा गालातल्या गालात हसायला लागला. आज त्याला बेड पकडण्यासाठी लवकर घरी जायची काहीच गरज नव्हती, कारण त्या बेडवर त्याची अर्धी जागा फिक्स अगदी हक्काची झाली होती. आणि बेडवरून त्याला पुन्हा आठवलं आणि एक भुवई उंच करून मनात म्हणाला,
ती रात्री कोणाशी बोलत होती हे आता शोधावंच लागेल.